ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं एकवीस फेब्रुवारी रोजी निधन झालं. या निधनाबद्दल अनेकांकडून शोक व्यक्त केला जात आहे. शर्यतप्रेमी नागरिक या सर्वांना पंढरीशेठ फडके यांच्या निधनाबद्दल धक्का बसला आहे. विहीघर येथील याच घरामध्ये त्यांचे वास्तव्य होते. आपण महेश म्हात्रे यांच्याकडून त्यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. नमस्कार. एकवीस फेब्रुवारी रोजी पंढरीशेठ फडके यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आज आपल्यासोबत आहेत महेश म्हात्रे. ते आपल्याला पंढरीशेठ फडके यांच्याबद्दल काही जुन्या आठवणी सांगणार आहेत.
नमस्कार, मी महेश म्हात्रे. मित्रांनो, एकवीस दोन दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक शर्यती क्षेत्र किंवा अन्य क्षेत्रामध्ये एक काळा दिवस म्हणून गणला गेला. कारण ज्या दिवशी आपले सर्वांचे लाडके, अर्थातच एक दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, दानशूर व्यक्तिमत्व, अथांग सागरा एवढं मोठं मन असणारं, सोन्याचं मन असणारं अन्नदाते, अशी अनेक उपाधी ज्यांना प्रेक्षकांनी दिले होते, असे आपले सर्वांचे लाडके ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून त्यांची या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ओळख होती. वाघाचं काळीज आणि चित्त्याचे झेप घेणारे आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय पंढरीनाथ शेठ जगन फडके यांच्या आकस्मिक निधनाने, हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि फडके परिवारावर शोककळा को कोसळली. त्यांच्या काही जुन्या आठवणी मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पंढरीशेठ फडके अर्थातच सर्वांचे लाडके आप्पा यांच्याबद्दल काय सांगावं, हे व्यक्तिमत्व अतिशय जबरदस्त होतं. ही व्यक्ती नव्हती तर हे विचार होते, कारण व्यक्ती कधीही संपून जाते पण ते विचार कधी संपत नाही आणि ते विचार कायमस्वरूपी जिवंत राहतील. शर्यती क्षेत्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये यापुढे सन्मान्य पंढरीशेठ फडके यांचं सुवर्ण अक्षरामध्ये नाव लिहिलं जाईल, कारण त्यांची कारकीर्दच एवढी जबरदस्त होती की वाखाणण्याजोगी होती. आज आपण जर विचार केला, क्षेत्र कुठलंही असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर वन राहण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. शर्यती क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक बैल नंबर वनची बैलं ज्यांच्या दावणीला होती, ज्यामध्ये मी उल्लेख करीन त्या बैलांचा बादल बैल असेल, वजीर बैल असेल, राजा असेल, सर्जा असेल, हिऱ्या असेल, धूम जो पंजाबवरून आणला होता, बावऱ्या असेल, चिक्या असेल, अशी अनेक मोठमोठी बैलं त्यांच्या दावणीला होती. म्हणून शर्यती क्षेत्रामध्ये शर्यतींचा बेताज बादशाह म्हणून त्यांची ओळख होती. असे स्वर्गीय पंढरीशेठ फडके अर्थातच आपले सर्वांचे लाडके आप्पा. आप्पांबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, महाराष्ट्र ही हिऱ्या मोत्यांची खाण आहे आणि याच खाणीतून अनेक अनमोल रत्न जन्माला आलेले आहेत, पण ज्याला मोलच नाही त्या हिऱ्याला कोहिनूर हिरा म्हणतात आणि तो कोहिनूर हिरा जर कोण असेल तर तो स्वर्गीय पंढरीशेठ फडके. मित्रांनो, जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आज जर आपण पाहिलं तर पब्लिकच्या मनामध्ये, हृदयामध्ये ज्यांचं स्थान निर्माण झालं, कारण शर्ती क्षेत्र म्हटल्यानंतर त्यांचा अतिशय आवडीचा विषय होता. ज्या ज्या वेळेला शर्ती क्षेत्रामध्ये एक बातमी पसरायची की आज स्वर्गीय पंढरीशेठ फडके अड्ड्याला येणार, त्यावर त्यानंतर प्रेक्षकाची तुडुंब गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळायची. कारण सर्वांना माहीत होतं की आप्पा ज्यावेळेला अड्ड्यामध्ये येतील त्यावेळेला अड्ड्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण व्हायचं, ही त्यांची खरी ओळख होती. मित्रांनो, त्यांच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आज बासष्टव्या वर्षी त्यांचं निधन झालं, पण अनेक वर्ष त्यांनी जवळजवळ दहा ते अकरा वर्ष त्यांनी स्वतः गाडी हाकलली, ते स्वतः ड्रायव्हर होते. एवढा त्यांचा जबरदस्त अनुभव होता. आणि या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्यांचा इतिहास आहे की सर्वात महागडा बैल, ज्यांनी कधीच विचार केला नाही, एक जिगरबाज छकडे मालक म्हणून ज्यांची ओळख होती. आणि आज त्यांनी ती बैल त्यांच्या दावणीला होती. आज पण जर बघितलं तर काही दिवसापूर्वी अगोदरच घाटमाथ्यावरचा सर्वात मोठा करारचा इतिहास त्यांच्या नावावर आहे. एम एम अण्णाचा राजा हा बैल आहे जो तब्बल वीस लाखाला त्यांनी करार केला होता. ही त्यांची सर्वात मोठी ओळख आहे. मित्रांनो, मी सन्मान्य स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्याबद्दल काय सांगावं, जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आपल्याला माहीत असेल की सातारा कोरेगाव रामोसवाडी वर्धन या, या ठिकाणी त्यांचं फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये मुंबईवरून जाणारे किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बाहेर राज्यातून येणारे छकडे मालक ज्याला शर्यतीनं जायचे त्याला त्यांची संपूर्ण जेवणाची राहण्याची संपूर्ण व्यवस्था ही पंढरीशेठ फडके या ठिकाणी करत असायचे. आणि त्यामुळेच त्यांना एक उदार अन्नदाता म्हणून ही पदवी या ठिकाणी प्रेक्षकांनी दिली होती. जेवढं आपण म्हणतो तेवढं कमी आहे. एवढ्या वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो, सांगावं तेवढं प्रत्येक शब्द शब्द कमी पडतील. महाराष्ट्रामध्ये एक गोल्डन मॅन म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. समोर कोणी माणूस येऊ दे, खिशातून जेवढे पैसे निघणार त्यातून कधीच पैसे मोजले नाही, जे आले ते हातासमोरच्याला गोरगरिबाला द्यायचे, ही त्यांची ओळख होती. त्यांच्या नावावर एक आणखी शर्ती क्षेत्रामध्ये इतिहास आहे. गुजरवाडी या ठिकाणी सर्वात मोठी शर्यत अकरा लाखाची शर्यत त्यांनी केली होती आणि त्या अकरा लाखामधून तब्बल साडेसात लाख रुपये त्यांनी प्रेक्षकांना वाटले होते. आणि आत्ताच तुम्ही बघितलं की त्यांच्या निधनानंतर एक व्हिडिओ घाटमाथ्यावर मुलांना बनवली होती, त्यामध्ये ते शब्द काळजाला भिडणारे होते, अंगाला शहारा आणणारे शब्द होते. आणि त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की आप्पा, आपण ज्या वेळेला पैसे वाटत होता, आज माझंही हृदय भरून आलं मित्रांनो, की ज्या वेळेला आपण पैसे वाटवता त्या रांगेमध्ये मी होतो, असे शब्द त्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. आज आमचे अश्रू अनावर होतात, पण आम्हाला आप्पांनी सांगितलंय की रडायचं नाहीये तर लढायचं आहे, हे त्यांनी ही ताकद आम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, जर सांगायचं झालं, आप्पांचे एवढे मित्र आहेत महाराष्ट्रामध्ये, आज इतिहास त्यांच्या नावावर आहे. अनेक राज्यामधून, पंजाबमधून त्यांनी बैलं आणली, एम पीमधून बैलं आणली, मोठमोठी बैलं आणली, हा इतिहास आहे त्यांचा. आणि त्यांची जी स्टाईल असायची नेहमी शर्यती क्षेत्रामध्ये गेल्यानंतर गाडीवर बसणार, गाडीवरून ते शर्यती बघणार. गरिबाचा जरी मुलगा एखादा आला सेल्फी काढण्यासाठी तरी गाडी किती करोडाची आहे याचा विचार कधी केला नाही, तर त्या गरिबाच्या मुलाला गाडीवर बसून त्याला सेल्फी द्यायचे, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. अतिशय जबरदस्त असं व्यक्तिमत्व, न भूतो न भविष्यतो. मी सांगितलं मगाशी की शर्यती क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल, यामध्ये शंकाच नाही आहे. ज्या दिवशी ही घटना घडली त्यावेळेला कोणाला विश्वासच बसत नव्हता, कारण एकवीस तारखेला घटना घडली, ज्या वेळेला आपण मैतावर बघितलं तर लाखोचा जनसमुदाय उचलला होता आणि त्यामध्ये त्यामध्ये जर विचार केला तर तब्बल सत्तर टक्क्याहून जास्त ही यंग पिढी होती. म्हणजे त्यांची क्रेज आणि प्रत्येक यंग मुलाच्या हृदयामध्ये त्यांची जागा निर्माण झाली होती. आणि त्या दिवशी हे जेव्हा बातमी सर्वांना समजली त्यावेळेला या परिसरातील असतील किंवा तालुक्यातील असतील, अनेक व्यावसायिक दुकानांनी आपली दुकाने श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दुकानं बंद केली होती. तो दिवस आजही मी सांगतो की महाराष्ट्रात आणि राज्यामध्ये, परदेशामध्ये सुद्धा त्या दिवशी प्रत्येकाच्या स्टेटसला आप्पांचे श्रद्धांजलीचे बॅनर होते. ही त्यांच्या कार्याची आणि यशाची पोच पावती आहे मित्रांनो.
पंढरीशेठ फडके दूरवर जाण्यासाठी किंवा शर्यतींना जाण्यासाठी ज्या गाडीचा उपयोग करायचे त्या गाडीसमोर आज आपण उभे आहोत. या गाडीबद्दल काय सांगाल? पंढरीशेठ यातूनच प्रवास करायचे का?
नक्कीच आप्पांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे की गाड्या अनेक मोठमोठ्या गाड्या आहेत, मर्सिडीज असेल, ऑडी असेल, अनेक गाड्या आहेत इथे. पण त्यांची आवडती गाडी म्हणते तर ही फॉर्च्युनर. हे ही फॉर्च्युनर म्हणते तर जीव की प्राण होता. म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये जर शर्ती बघायला गेले तर कदाचित फॉर्च्युनरवर घेऊन जायचे किंवा मर्सिडीजवर जाऊन बसायचे, पण जास्त जेवढा प्रवास व्हायचा म्हणजे तो महाराष्ट्रामध्ये असेल किंवा अदर राज्यामध्ये असेल, त्या सर्व ठिकाणी त्यांची आवडीची गाडी ही फॉर्च्युनर होती आणि फॉर्च्युनर घेऊन ते सर्वत्र फिरायचे.
काही वर्षांपूर्वी बैलगाडा शर्यतींवर बंदी आली होती. यावेळी पंढरीशेठ फडके यांनी या बैलगाडा शर्यती सुरू होण्यासाठी खूप प्रयत्न केले. अनेक आमदार, माजी खासदार, मंत्री यांना देखील भेटून त्यांनी निवेदनं दिले. शर्यती चालू झाल्या. त्यांच्या या योगदानाबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये शर्यतीची जी बंदी होती त्यावेळेला गुजरवाडी या ठिकाणी बंदी असताना सन स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पा यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि महाराष्ट्र पेटून उठल्यानंतर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मोठी उलाढाल झाली, संपूर्ण महाराष्ट्र हलून गेला आणि त्यानंतर मग सर्व निवेदन असतील किंवा सभा असतील या सुरू झाल्या आणि त्यानंतर एक मुखानं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं निर्णय घेण्यात आला की आपल्या महाराष्ट्र राज्यातील मग मुख्यमंत्री असतील, माजी मुख्यमंत्री असतील, माजी उपमुख्यमंत्री असतील, आजी असतील, मंत्री असतील, आजी माजी मंत्री असतील, आजी माजी खासदार असतील, आजी माजी आमदार असतील, या सर्वांना निवेदन द्यायचं. आणि मग तो सपाटा सुरू झाला आणि त्यामध्ये पंढरीशेठ फडके स्वर्गीय याचं फार मोलाचं योगदान आहे, कारण त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फिरून मग मंत्री असतील, खासदार, आमदार यांना निवेदन दिलं. रायगड जिल्हा असेल, ठाणा जिल्हा असेल, घाटमाता असेल, संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. आणि खऱ्या अर्थानं जी क्रांती घडली ती गुजरवाडीला शेटना अटक झाल्यानंतर ही क्रांती घडली. आणि एक महाराष्ट्रामध्ये श शर्यती क्षेत्रामध्ये एक इतिहास घडला की अनेक वर्ष आपण पाहतो की मंत्रालयामध्ये कधी मिटिंग झाली नव्हती, पण शर्यती क्षेत्राचा एवढा प्रचंड एक जल्लोष उसळून आला होता की मंत्रालयामध्ये पहिली मिटिंग ही बैलगाडी शर्यतीची अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण आमदार, खासदार, मंत्री त्या सभेला होते. आणि त्यावेळेला मंत्रालयामध्ये पहिली मिटिंग जर कोणाची झाली असेल तर बैलगाडी क्षेत्राची. आणि त्यानंतर सरकारने त्याची दखल घेत सुप्रीम कोर्टामध्ये मोठमोठे वकील दिले आणि त्यानंतर ही बंदी उठली आणि एकच जल्लोष झाला. तो जल्लोष एवढा जबरदस्त होता की आपण पाहिला असाल की मग पंढरीशेठ फडके यांचा आपण बद्दल सांगायचं जातं, स्वतः हातामध्ये फटाके घेऊन इकडे तिकडे धावत होते, तेही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्यांच्या अनेक मुलाखती व्हायरल झालेल्या आहेत. त्यामध्ये त्यांचा अतिशय मोठा सिंहाचा वाटा आहे आणि हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे.
एकवीस फेब्रुवारी रोजी पंढरीशेठ फडके यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर शर्यत क्षेत्रावर काय परिणाम झाला आणि आता शर्यती सध्या कशा सुरू आहेत?
एकवीस तारखेला ज्यावेळेला ही बातमी सर्वांना समजली की आप्पा आपल्याला सोडून गेलेत, त्या क्षणाला रायगड जिल्ह्यामध्ये किंवा ठाण्यामध्ये दोन शर्यतीचे अड्डे होते, चिंचवली होता, आणखी एक ठिकाणी होता, ते त्वरित बंद करण्यात आले. आणि त्यानंतर मग सातारा, सांगली, घाटमात असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अड्डे सुरू होते ते सर्व बंद करण्यात आले. त्या क्षणाला ते बंद करण्यात आले. एक प्रेम आप्पांनी दिलं होतं सर्वांना आणि त्यामुळे हे सर्व प्रेमापायी सर्वांनी केलं आणि ते अड्डे बंद केले आणि सर्व मंडळी इथे आली. त्यानंतर जर आपण बघितलं तर तेवीस तारखेला बार्डी वावे या ठिकाणी शर्यतींचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी रायगड, ठाणे, रायगड, पालघर, मुंबई बैलगाडा सेवाभावी संस्थेच्या वतीनं निर्णय घेण्यात आला आणि सर्व प्रेक्षकांनी आणि शेकडे मालकांनी असा निर्णय घेतला की स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांना आप्पांना श्रद्धांजली म्हणून संपूर्ण जेवढ्या गाड्या शर्यतीमध्ये नोंद झाल्या त्या सर्व मालकांनी त्यांच्या बैलांच्या गाडीसमोर स्वर्गीय पंढरीशेठ फडके स्मरणार्थ आणि गावाचं नाव एवढं प्रेम आप्पांना दिलं. आणि त्या दिवशी तेवीस तारखेला शर्यतीमध्ये आपण ते पाहिलं. आज पंचवीस तारीख आहे, ओवल्या या ठिकाणी शर्यतीचं आयोजन, त्याही ठिकाणी तशाच पद्धतीनं आयोजन केलं जाणार. प्रत्येक जणांनी आज महाराष्ट्रामध्ये जेवढी बैलं आहेत, एक नंबरची असतील किंवा अनेक बैलं असतील, जेवढी शेकडे मालकांची बैलं आहेत त्या बैलांवर दहा दहा सरकार आणि आप्पा असं नाव पाहायला मिळतं. हे आप्पांवरचं प्रेम आहे. आणि आज आप्पांना श्रद्धांजली म्हणून ओवल्याच्या जय गावदेवी मैदान ओवले या ठिकाणी शोक सभेचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी ठाणे, रायगड, पालघर, मुंबई बैलगाडा सेवाभावी संस्थेच्या वतीनं शोकसभेचं आयोजन केलं आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक नामवंत शेकडे मालक किंवा परीक्षा आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.
पंढरीशेठ फडके यांच्या जाण्यामुळे जी पोकळी निर्माण झाली आहे, तसंच त्यांचं निधन एकवीस फेब्रुवारीला झालं, आपण याबद्दल काय शोक व्यक्त कराल?
ज्या दिवशी ही बातमी समजली त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हा पोरका झाला, कारण महाराष्ट्राचा आत्मा बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पा होते. त्यामुळं ते गेल्यामुळं जी पोकळी निर्माण झाली आहे, आसमानी संकट संपूर्ण महाराष्ट्रावर आणि फडके परिवारावर या ठिकाणी आपण पाहतोय, त्यांच्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तरी मी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, संपूर्ण फडके परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. आणि स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके आपले सर्वांचे लाडके आप्पा यांनी जे महाराष्ट्रात देशामध्ये जे प्रेमाचं साम्राज्य उभं केलंय ते सांभाळण्याची ताकद आणि बळ ईश्वर गुरुनाथ शेठ फडके आणि मंगेश शेठ फडके आणि फडके परिवाराला देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.